सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
का होतो थकीत बहिरे तुका का
वा वा. हो तो थकित भैरे तुका, हो तो थकित भैरे तुका,
होतो थकीत बहिरे तुका, होतो थकीत बहिरे तुका का.
हो तो थकित भैरे तुका,
भागा रे सब मन का धोखा, भागा रे सब मन का धोखा.
आहा, क्या बात है.
कान्हा रे मन
मोहन लाल कान्हा रे मन मोहन लाल,
लाल,
बागारे सब मन का धोखा, बागारे सब मन का धोखा.
कान्हा रे मन मोहन लाल.
मोहन
कान्हा रे मन मोहन लाल.
सबये
सब ही बिसरो देखे गोपाल.
सबये टाळ हळू हळू. सब बिसरू देखे गोपाल, सबये बिसर सबये सब सबये बिसरू देगे देगे गोपाल सबही आ सबई बिसरू देखे गोपाल गोपाल सबई बिसरू आ सब बिसरू देखे गोपाल आ सबई बिसरू।
सबही बिसरो देखे गोपाल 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 सबई बिसरू सबई बिसरू सबई बिसरू गोपाल।
शाबास.
क्या बात है. सबही बिसरू देखे गोपाल.
दीपक महाराज.
दीपक महाराज.
ओम सबहि बिसरू
सबही बिसरो देखे गोपाल.
सब ही बिसरो देखे गोपाल. सब ही बिसरू देखे.
सबहि बिसरू देखे गोपाल.
सबही विसरू देखे गोपाल, देखे गोपाल.
सबही विसरू दे गे
मनमोहन लाल, नारे मनमोहन लाल लाल, पार कुमार
टोपार कुमाई हरे टोपार कुमाई
पार कुमार
टोपार कुमाई हरे टोपार
पार कुमार.
टोपार कुमाई टोपार कुमाई टोपार कुमाई हरे टोपार कुमाई टोपार कुमाई.
तुकोबाराय म्हणतात त्या गोपिकाची एवढी उच्चतम अवस्था पाहिल्यावर असं लक्षात आलं की परमार्थ किती कठीण आहे. हा, लंबी चौडी सफर आहे. मनोरूपी पटावून सबंध संसाराचं चित्र उडवायचं आणि वनवे परमात्मा
गेली आम्हा वरी गा.
गेली आम्हावरी म्हणून आलो या देशा, होतो नाही तरी भुललो दिशा.
वा वा.
म्हणजे याचा अर्थ असा, मन मनानं मनावर घेतलं की परमार्थ अगदी सोपा आहे, फार सोपा परमार्थ. पण मन लवकर काय करीत नाही, मनावर घेत नाही.
मनावर घेत नाही.
म्हणून भागा रे सब मन का धोका.
मन का धोका
जेवढ्या बी लोकाला धोके झालेत कुणा दिलेत वाटतंय?
मनाने.
मनानं दिलेत महाराज.
वा.
हा, सुपाऱ्यावाल्यांनी सुद्धा जी धोके दिलेत ना, सुपाऱ्या देऊन जी धोके केले जाते ते धोके सुद्धा ह्याच्यापासूनच आहेत.
हो. वा.
अहो सुपारी बी दिली तरी कसं कसं मारायचं हे कुठं ठरविलं जातंय? सोनी मोह्यात का जाहीर मोह्यात? ही पहिलं मनात त्याचं मॉडिफिकेशन होत. एकदा त्याचा साचा मनात तयार झाला की असं असं ना असं असं करायचं.
हम्म.
म्हणून आवडी ते किरीटी, आधी मनवणीची उटी.
आधी मनवणीची उटी मग वाचा तिथी करासी ए. आधी मनातून उठते म्हणून भागारे सब मन का धो.
मन का धोका
कारण तुका म्हणे येणे बहु नाडिले शहाणे, चांगल्या चांगल्या शहाण्याला नडलंही.
नाडिले शहाणे
म्हणून वेळेच्या आत भागारे सब मन का धोका.
मन का धोका.
खर तर परमार्थात परमार्थच मनासाठी, परमार्थ खरा कोणासाठी? मनाला समजून सांगायसाठी परमार्थ आहे. हा, आणि मनानं मनावर घेतल्यावर ज्ञानोबरायची एकच ओवी सांगतो, जवरी अर्जुना तो बोधु भेटे ना मना, तवचिया साधना भजावे लागे. जबवरी अर्जुना अर्जुना विठाला विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
नारायणा अर्जुना तो बोधू भेटे ना मना, तवचिया साधना भजावे लागे. अर्थात मनाला इतक्या वेळेच्यात बंधन करून, कारण मनाच्या पडद्यावर हे संसाराचं चित्र उमटायले. म्हणून योग्याचे दोन प्रकार आहेत, एक हठयोगी आणि दुसरा राजयोगी. अलीकडले उदाहरण दिले जातात. भगवान बाबा राजयोगी आणि वामन भाऊ महाराज हठयोगी. हठयोगी हटेली असतात, कमी जास्त झालं की फाडून टाकते. हा, जे हे संसार चित्र उमटेन तो मनोरूप पटो फाटे, डायरेक्ट पडदा फाडून टाकतात.
पण फाटे
हे हठयोगी. हठयोगी पडदा फाडतो आणि राजयोगी पडद्याची घडी करून ठेवून देतो. मनाची घडी घडी हृदया माझी, त्याचंच नाव आहे कोंड कोंडूनी धरीन जीवे, देह भावे पूजी विठाला.
तरी न विठाला
कारण अगोदर डोळा मन लंपट आहे ना.
मन लंपट हा मन लंपट
कोण लंपट आहे? मन लंपट आहे, म्हणून कोंड कोंडून धरीन जीवे, त्याची घडी करून ठेवावं लागते मध्ये. नाहीतरी योगदर्शनकार महर्षी पतंजलीने योग शब्दाचा अर्थ काय केलाय? तसा योग शब्दाचा व्याकरण दृष्ट्या अर्थ काय होतो? युजिर योगे युज्यते अनेन यह सह योग. काय, ज्याच्याद्वारे सबंध जगातल्या योजना आखल्या जातात आणि यूज केल्या जातात, वापर केल्या जातात, त्याचं नाव योग आहे.
पण इथे योग शब्दाचा महर्षी पतंजलीने अर्थ बदलून अर्थ केला. ते म्हणतात आमच्या योग दर्शनामध्ये योग शब्दाचा अर्थ आहे चित्तवृत्ती निरोधा इति योग. योग चित्तवृत्ती निरोधा. योग म्हणजे चित्तवृत्तीचा निरोध. निश्चित रूपेण रुध अवरोधयती इति निरोधा. विठ्ठल
ठाला
तात्पर्य भागारे सम्मन का धोका. जगाच्या मालकानं गोकुळवासियांची मन काय केली ती तुका म्हणे छंदी मन मोहिले गोविंदे.
गोविंदे.
त्यामुळं मन वेगळा चित्रपट करील अजिबात नाही महाराज. सर्वाच्या मानस पटळावर सबही विसरू देखे गोपालाशी. आणि म्हणून गोकुळातलं वर्णन आहे. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. गोकुळात केलेल्या चरित्राचं वर्णन. आता गोकुळातही देवानं पुष्कळ चरित्र केलं महाराज. हा सर्व चरित्र वर्णन करायचं म्हणल्यावरती महाराजांनी म्हटलं याच्या खोड्या किती सांगू, महीपत्र सिंधू आटे. म्हणून पुन्हा संतांनी मर्यादा घालून दिली. रांगता गोधनी राखीत आहे. रांगत असताना गोधनी म्हणजे गाई राखत असताना. आता गाई राखताना रांगताना ज्ञानोबा म्हणतात रांगत रंगने चोरित लोणी
चोरी
रांगत रंगने चोरित लोणी,
धावून धरती गवळणी
हा धावून धरती गवळणी,
बांधिती चरणी देती गारानी
चरणी देते गारा,
आय शोधे साजनी
यशोदे साजनी,
आदई दुध बाक्षोने धमाल नीले नवल केले साजनी.
कृष्ण आळवा माते दावा कृष्ण आळवा आळवा.
परंतु माते ए दही दुध बाक्षोने धमाल
नवल केले साजनी कृष्ण
ज्ञानोबरांची भाषा ज्ञानोबाराय म्हणतात देवांना रंगता रंगता चोऱ्या करायच्या. रांगत पोरगं चोऱ्या करते.
कशाला कोणाच्या ध्यानामनात येतो?
बरेच दिवस चाललं पण गोपिकांनी बारकावा घेतल्यावर पाहती गवळणी तवती पालती दुधानी म्हणती नंदाची या पोरे आजी चोरी केली खरे.
दुधानी
चोर कळला.
रांगत पोरग
अहो किती बी राग आला हो अशोकराव, अहो किती बी राग आला.
रांगतेवर राहतो वाहतो का?
चला बोला, अहो किती बी राग आला.
रांगतेवर राहतो वाहतो का?
नाही ना, नाही ना वाहत वाहत नाही महाराज.
का वाहतो?
विठ्ठल झालं.
ठाला ठाला
मग आईला समजून सांगाव. मग साऱ्या गोपिका एकत्रित आल्या. अवघ्या मिळवणी गवळणी देती यशोदे गारानी.
अवघ्या मिळून देते यशोदे गाराणे.
जातो आम्ही गोकुळ सोडोनी आमुच्या सुना घेऊन.
आमुच्या लेकी सुना घेऊनी
जातो गोकुळ सोडून
आमुच्या लेकी सुना घेऊनी.
हे ग बाई आम्हाची पावे, हे ग बाई
मासी मासी पावे
यशोदे
बाळ तुझा यशोदे बाळ तुझा
कुठवर
दुसरी आली धावाला, त्याने गबाई काय केली मात.
आ दुसरी आली धावत.
याने ग बाई काय केली मात.
मुखात मुख चुंबन देत, गळ्यामध्ये हात घालीत.
गळ्यामध्ये हात घालीत.
ज्ञानेश्वर
माऊली माऊली
ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
हरी हरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
अशी अनेक गाराणी यशोदेच्या कानावर गेल्यावर यशोदेने सक्त ताकीद दिली, कृष्णा बस ऐशी ऐकता गाराणी.
यशोदे नयनी
यशोदे नयनी आले पाणी, कृष्णा खोडी दे टाकून एका जनार्दनाचे चरणी प्रेमती यशावरेना.
टाकुनी
यशोदेनं स्पष्ट शब्दात सांगितलं, उद्या जाई राणा सवे घेऊन गोधना. आईचा आदेश शिरसा वंदे मानून गाई गोपाळ संगडीवाना घेऊन या जाई खेळी नंदाचा काना. मैदानात गाई लावले वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, विटी दांडू चेंडू लगुरिया नाना परी खेळ मांडियेला यमुनेच्या तीरी हुंबरी खेळताती नाना परी.
कानोबा खेळता
खेळ डाव जाऊ नको
कानोबा
खेळ डाव जाऊ नको
कानोबा खेळ डाव जाऊ नको कानोबा खेळ डाव जाऊ नको
कानोबा खेळ डाव जाऊ नको
कानोबा खेळ डाव जाऊ नको रडी कानोबा खेळ डाव जाऊ नको रडी.
किती करशील किती करशील
हमाम्याच्या नादाने घुमरी वाजली राणे, हमामा घालिता थकली पोरे. करिअर धार चौऱ्याऐंशीची थकली आणि गोपाळाने तक्रार केली, तुका म्हणे आता खेळ मोडावा परता. गोपाळाच्या विनंतीला मान देऊन जगाच्या मालकानं सहकार्य करून सर्व गायी एकत्रित आणल्या.
एका जागेवर सर्व गायी बसून स्वतःच्या निजहस्ते जो प्रसाद दिला, भानुदास महाराजांनी वर्णन केलं, अवघ्या किंवा खडकी सोडिल्या मोठा, आजीचा दहिकाला गोमटा, घरी घरी दही भात आम्हा देतो पंढरीनाथ. किंवा भागवताच्या शब्दात बोलायचं झालं तर सुखमणीच्या मुखातले उद्गार आहेत. बिभ्रत्वेनुं जठर पठयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पानौ मशृण कवलं तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन् मध्ये स्वपरिसुहृदो हासयन्नर्मभिस्वै स्वर्गे लोके मिशति बुभुजे यज्ञ भुक्पादकेली.
पुंडलिका
विठ्ठल
गोपाल
कृष्ण भगवान की
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल. आ
कंठी
धरिला कृष्णा मनी अवघा जनी
प्रकाश
आला तू एकमेका वैष्णवाधिका
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून गडे
आवा त्या धारा
घ्यावे दोहीचा कोपरा वारे दोहीकडे मुख पसरून गडे
तुम्ही तुका म्हणे हाती ठोका
दोहीकडे मुख पसरून गडे
कंठी धरिला कृष्णा मनी अवघा जनी प्रकाश
काला काला
मंडळी आम्ही बळी बिरगाडे
काला बाला वैष्णविका आ बोली पुढे वेळे वाकुडी करा अपराध महाराज तुम्ही
आई विचारिला अधिकार मे
करा क्षमा अपराध महाराज
तुम्ही
तुका म्हणे
ज्ञानेश्वरा पाया पैकी करा क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान
तुमचे देखील चरण उठावेसे
आता मना येत नाही नारायण.
हा सुरवाडी कपणे येथे सापडले केने.
आता उठावेसे मन येत नाही नारायण. तुका म्हणे भोग गेला निवाळीला आता उठावेसे मना येत नाही नारायण. हा करुणी आरती चक्र पाणी आज पुरले नवस धन्य काळ पहा पाऊस कळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरले नवस
धन्य काळ आज मस्ती तुका बाई टाळी उभा सन्निध आज पुरले नवस काळात प्रेमास प्रेम आरती गोविंदा जेवा धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवल बाळा प्रौढाने मुग्धा उभा देव पाही प्रसादाची वाट घ्यावे दोहोनी या ताट शेष घेऊनी जाईन झालो एक सवा तुम्हा आळवूनी देवा.
उठू नका कुणी.
हा तुका म्हणे चित्त करुणी राहिलो निवा शेष घेऊनी जाईन. तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की जय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.